नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबरकिसन. आई वडील आपले गुरु आपल्या घरात आणि आपण भंपक लोकांच्या दारात. आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुशिष्याचं नातं असलेलं पौर्णिमा. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नम. आजची गुरुजयंती जी साजरी केली जाते ती सर्वत्र साजरी केली जाते, पण सर्वत्र का साजरी केली जाते? कारण का तर त्याचं महत्त्व फार मोठं आहे. ज्या वेदव्यासांनी भगवद्गीता लिहिली त्यांची आज व्यास जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. असं म्हणलं जातं वेद संस्कृतीमध्ये भगवान शंकर हे पहिले आद्य गुरु मानले जातात, म्हणजे पहिले गुरु मानले जातात. पंधरा हजार वर्षापूर्वी ते समाधीत होते. ह्या सात जिज्ञासूंनी त्यांना ज्ञान मागितलं होतं, परंतु पंधरा वर्षाच्या तपश्चर्येनंतर भगवान शंकरांनी डोळे उघडले आणि त्याला त्यांना ज्ञान दिलं. त्या सात जणांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते सप्तऋषी झाले. तेव्हापासून गुरु शिष्याचं नातं म्हणून आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. प्रत्येकाचा गुरु हा कोणतरी असतोच, कारण का तर आज गुरुशिवाय मार्गदर्शनाशिवाय कोणीही पुढं जाऊ शकत नाही, हे तितकंच सत्य आहे. आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु शिष्य यांचे नाते जपणारा दिवस. प्रत्येकजण कोणाला तरी आपला गुरु मानत असतो, मग तो मोठा असतो, लहान असतो किंवा शेजारचा असतो किंवा आणखी कोणी एखादा शिक्षक असतो, एखादा राजकारणी असतो किंवा एखादा साधू संन्यासी पण असतो. पण गुणू गुरु कोणाला मानावे हे पण फार महत्त्वाचं आहे, ते पण आपल्याला कळलं पाहिजे. तसे पाहिले तर आपले पहिले गुरु हे आपले आईवडील हेच आहेत. आपले प्रथम गुरु आपले आईवडील आहेत, त्यांच्याशिवाय सर्व काही जगामध्ये शून्य आहे. तुम्ही सर्व काही कमवाल, गाडी, बंगला, पैसा, संपत्ती, त्या तर त्या तिजोरीत जपून ठेवायच्या वस्तू झाल्या, तसा त्यांचा काय उपयोग? परंतु आईबद्दल बोलायचे म्हणजे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. अजून काही जास्त सांगायचं झाल्यास आई हे एक दोन अक्षरी नाव असतं, छोटंसं चुलीपुढं वसलेलं गाव असतं.
आई आणि पत्नी ही परमेश्वराने अशी दोन नाती निर्माण केली आहेत जिच्याबद्दल लिहायचे झाल्यास हृदयाने हृदयावर लिहावे, जिच्याबद्दल वाचायचे झाल्यास हृदयाने हृदयावरील वाचावे. हुंदका हा तिचा होकार असतो तर अश्रू हे तिचे बोल असतात. तसेच वडिलांचे पण आहे. वडिलांची तर दुःख पाण्यातील माशासारखे असते, ते कुणाला दिसत नसते आणि कुणालाही न दुखवता आपली चप्पल झिजेपर्यंत, आपले आपले कपडे फाटेपर्यंत ते खूप कष्ट करतात. आपल्या मुलांसाठी खूप प्रयत्न करत असतात. त्यांना वाटत असतं आपल्या मुलांनी मोठं व्हावं. जर कुणी तक्रार घेऊन आलं आपल्या मुलाबद्दल तर ते सांगतात की माझ्या मुलाला अजून कळत नाही आहे, लहान आहे, त्याला जेव्हा कळायला लागेल तो व्यवस्थित वागेल. म्हणजे बाहेरची तक्रार करणारे पण खूप होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्या मुलाला यश मिळालं तर सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त कौतुक हे फक्त आपल्या आईवडिलांनाच असतं. कारण का तर आईवडील आपल्या मुलांसाठी खूप कष्ट करत असतात. जेव्हा लहान मुलाचा जन्म होतो, तो मुलगा मोठा होतो, परंतु त्याला लहानाचं मोठे करेपर्यंत प्रत्येक जबाबदारी ही वडिलांची असते. जर एखादा कार्यक्रम असेल, हे असेल किंवा दरवर्षी दिवाळीला कपडे वगैरे घेणे, तर स वडील सगळ्यांना कपडे वगैरे घेत असतात, मुलांना वगैरे सगळ्यांना, पण स्वतः घेत नाहीत. त्यांना जर विचारलं तुम्ही का बरं कपडे घेत नाही, तर काहीतरी खोटं सांगत असतात की जाऊ दे आता आम्हाला कोण बघणार आहे आणि माझ्या मागच्या वर्षीचे नवीन कपडेच आहेत आणि मी तर कुठे जास्त वापर करतो, मी जास्त बाहेर पण जात नाही, असं वडील सांगत असतात. कारण का तर मुलांची फी, मुलांच्या शाळेच्या शिक्षणाचा खर्च, त्यानंतर मुलांना वाढवणे, त्यांचं जेवण खाण, कपडा लत्ता काय असेल ते सगळं खर्च बघवणे, ही सगळी जबाबदारी वडिलांवर असते. त्यामुळं वडील ही फार मोठी ज व्यक्ती आहे आणि शेवटी बाप हा बापच असतो. आईचं पण स्थान फार महत्त्वाचं आहे. जगामध्ये आई नसेल किंवा आईवडील नसतील तर ते दुःख सगळ्यात मोठं दुःख आहे. तुमच्याकडं गाडी आहे, बंगला आहे, संपत्ती आहे, तुम्ही खूप मोठे झालात, पण ते पाहण्यासाठी तुमचे आईवडील नाही आहेत, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि आई म्हणजे आत्मा, ईश्वराचं एक रूप आहे. कारण का तर हे ते सगळं आईला माहीत असतं. खूप कष्ट करत असते मुलांसाठी, मुलाची काळजी घेत असते. मुलगा जोपर्यंत धावायला लागतो, पहिल्यांदा शब्द आई म्हणून हाका मारतो, सगळ्यात जास्त आनंद त्या आईला होतो, बाकी कोणालाच आनंद होत नसतो. म्हणून असं म्हटलं आहे, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, हे पण सत्यच आहे. जर आपण दिवसातून त्यांच्यासमोर एकदा झुकले किंवा नमस्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले तर परत कुठेही कुणापुढे आपल्याला झुकावे लागत नाही, कुणाच्या सतरंजा उचलाव्या लागत नाहीत किंवा कुणाचे जोडे उचलावे लागत नाहीत, कुणासमोर हुजरेगिरी किंवा मुजरेगिरी आपल्याला करावी लागत नाही. कारण का तर आपल्याला कुणासमोर लाचारीसुद्धा करावं लागत नाही. कारण का तर आपल्याला दिशा दाखवणारे आपले मार्गदर्शक, आपले गुरु हे आपले आईवडीलच असतात. अडचणीच्या काळामध्ये तू काळजी करू नकोस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणत पाठीवर हात ठेवणारा हा फक्त बापच असतो.
पण आता आमच्या तरुण पिढीला हे सुद्धा कळत नाही आहे की कोणाला गुरु मानावा. चार पुस्तके शिकले की आपले ज्ञान, विद्वत्ता, हुशारी रुखवतासारखे लोकांसमोर कधी कदा मांडून ठेवू यासाठी ते खूप आतुर असतात. कुणालाही भंपकाला कुणाच्या तरी जातात, हुजरीगिरी करतात, पायावर पडतात, आशीर्वाद मागतात, ज्याची लायकीसुद्धा नसते, व्यवस्थित नसते. कुणाच्या तरी भंपक दादा, मामा, काका, पप्पा किंवा एखाद्या साधे साधूच्या नादी लागतात आणि आपल्या आयुष्याचं वाटोळं करून घेतात. आणि हे पण जे लोकं असतात, दादा, मामा, पप्पा, काका, राजकारणी थोडक्यात, ह्या तरुणांचा कडीपत्त्यासारखा वापर करून घेतात आणि ह्यांना सोडून देतात. गुरु कसा असावा? आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवर निष्ठा असली पाहिजे, दृढनिष्ठा पाहिजे, विश्वास पण फार महत्त्वाचा आहे. थोडक्यात एक उदाहरण सांगायचं म्हणलं तर एक गुरु असतात आणि त्यांचे तीन शिष्य असतात. गुरु तीन, एक त्यांचे सहा महिने वर्ष काय असेल त्यांचं हे पूर्ण होतं, शिक्षण पूर्ण होतं. मग गुरु असं ठरवतात की आपण आता ह्यांची परीक्षा घेऊया. त्या तिघाही शिष्यांकडं शेती वगैरे असते, जमीन वगैरे असते. त्या तिघांनाही बोलवतात आणि त्यांना म्हणतात, मी तुमची आता परीक्षा मी घेणार आहे म्हणतात. ते म्हणतात ठीक आहे. मग ते म्हणतात की तिघंजण म्हणतात की आमच्या शेतामध्ये काहीच पिकत नाही आहे गुरुवर्य, तुम्ही काहीतरी उपाय सांगा, मार्ग सांगा. तर ते गुरु म्हणतात ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो. पहिल्या शिष्याला बोलवतात, त्याला एक मंत्र सांगतात. खूप त्यांना म्हणतात हा मंत्र खूप मोठा आहे, खूप चांगला आहे, तू उच्चारला तर तुझं भलं होऊन जाईल. तसंच दुसऱ्याला पण बोलवतात, त्याला म्हणतात हा जो मंत्र आहे, त्याच्या कानामध्ये सांगतात हा मंत्र त्याच्यापेक्षाही खूप मोठा आहे, चांगला मंत्र आहे, तू जर मनापासून दृढनिश्चयाने जर केलास तर नक्कीच त्याचा फायदा होईल, असं त्याला म्हणतात. आणि तिसरा जो शिष्य असतो तो तिसरा शिष्य म्हणजे कसा असतो, दृढनिश्चयी असतो. तिसऱ्या शिष्याला बोलवतात आणि कानामध्ये त्याला काय सांगतात, फक्त कांद्यावर बटाटे एवढंच म्हणायचं म्हणतात, असं म्हणायचं म्हणतात, एवढंच मंत्र देतात. तो म्हणतो झाला हा मंत्र झाला का? हो मंत्र झाला. आणि तुम्ही सगळेजण असं करा म्हणतात की सहा महिन्यांनी माझ्याकडे या म्हणतात. मग सहा महिन्याने आता म्हणतात म्हणतात ठीक आहे. मग पहिला जो शिष्य असतो तो शेतामध्ये आपल्या, त्याला काय वाटतं की आपल्याला खूप मंत्र भारी दिले आहे, दिवसातून एकदा म्हणला तरी सुद्धा चालतंय, त्याला काय अडचण आहे, एकदा दोनदा तीनदा असं म्हणतो तो. दुसरा जो शिष्य असतो तो पण म्हणतो की त्याच्यापेक्षा आपल्याला भारी मंत्र दिलेला आहे, नक्कीच आपलं भलं होणार आहे, आपल्या शेतामध्ये नक्कीच सोनं चांदी असं काहीतरी निघल असं वाटत असतं.
आणि तो पण एकदा दोनदाच मंत्र म्हणतो. म्हणजे पहिल्याला पण असं वाटतं की आपल्याला मंत्र चांगला दिला आहे, आपण एकदा म्हटलं तरी बास आहे, एवढं काय नाही आहे, शिष्याने गुरुने सांगितलेलं आहे. दुसऱ्याला पण तसंच वाटत असतं. पण तिसरा जे असतो की दृढनिश्चय असतो, तो काय म्हणतो की मला बाकीचं काय माहीत नाही, मला फक्त कांद्यावर बटाटे एवढं म्हणायला सांगितलेलं आहे, तेवढंच म्हणतो. तो सारखं तेच म्हणत असतो, त्याच्या डोक्यामध्ये दुसरा काय विचार नसतो. का तर मला माझ्या गुरुने सांगितलेलं आहे. हा एक विश्वास त्यांनी त्या गुरुवर ठेवलेला असतो. जेव्हा सहा महिन्यांनी हे जातात गुरूंकडं आणि मग पहिल्याला विचारतात, काय रे काय झालं? तर तो शिष्य म्हणतो, गुरु तुम्ही मला मंत्र दिला होता, मी एकदा दोनदा वगैरे फक्त तो मंत्र म्हणत होतो आणि त्यामुळे माझ्या शेतामध्ये तर काय झालंच नाही. दुसऱ्याला विचारतात, तुझ्याकडे काय झालं? तर दुसरा म्हणतो की तुम्ही पण मला भारी मंत्र दिला होता, मी पण असा विचार केला की गुरूंनी आपल्याला भारी मंत्र दिलेला आहे, एकदा म्हणला तरी सुद्धा पास होईल, काहीतरी नक्कीच खाण वगैरे लागेल सोन्याची, असं तसं मला वाटलं. त्यामुळे पण तरी पण माझ्या शेतात काही चाललं नाही. पण जेव्हा तिसऱ्या शिष्याला विचारतात की काय झालं रे, तर तो काय म्हणतो की मला काय माहीत नाही, मला फक्त तुम्ही सांगितलं कांद्यावर बटाटे एवढं म्हणायचं तेवढं म्हणायचं, मी दिवसभर तेच म्हणत होतो, पाऊस वगैरे चांगला झाला, हे झाला आणि माझ्या शेतामध्ये खूप चांगलं पीक आलं, भरभराट झाली पिकाची माझ्या, असं तो म्हणतो. मग त्यावरून ते गुरु म्हणतात की हा तिसरा जो शिष्य आहे हा खराच दृढनिश्चय आणि विश्वास ठेवण्यासारखा आहे, म्हणून ते त्या तिसऱ्या शिष्याला आपला खरा शिष्य मानतात. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे गुरुला सुद्धा मानताना कुणाला गुरु मानावं हे पण आपल्याला कळलं पाहिजे आणि कुणावर श्रद्धा ठेवावी तसा विश्वास पण लागतो आणि तसे गुरु पण लागतात. आजची तरुण पिढी शिकतात, सवरतात, मोठे होतात, पण त्यांना समजून सांगणारा, मार्गदर्शन करणारा कोणी गुरु नसतो. आपल्या आईवडिलांवर त्यांचा विश्वास नसतो, पण शेजारच्याला पप्पा काय, बॉस काय, दादा काय, काका काय म्हणतात. परंतु हे राजकीय मंडळीसुद्धा ह्यांच्या समस्या सोडवत नाही आहेत. कारण का ह्यांच्या समस्या जर सोडवल्या तर हे आपल्याकडे परत येणार नाहीत. हे राजकीय मंडळीसुद्धा माहीत असतं, ह्या पप्पाला, बोगस पप्पाला माहीत असतं. त्यामुळे हे फक्त ह्यांचा नुसतं वापर करून घेत असतात. त्यामुळं आज ह्या तरुण पिढीसमोर रोज एक गुरु आहे. आज तरुण पिढी शिकली, सवरली, खूप पुढे गेली, परंतु हीच तरुण पिढी आज आपल्या जन्म दिलेल्या आईवडिलांना कधी वृद्धाश्रमात टाकतील हे सांगता येत नाही आणि बाहेरची कुत्री फॅशन म्हणून घरात पाळतील. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे ह्यांना आईवडिलांसाठी जागा नाही, पण कुत्र्यांसाठी जागा आहे हे सांगायला लागलं. कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आईबाबा फक्त फोटोपुरतेच राहिलेले आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईवडिला फक्त आईवडील म्हणजे घरात फोटोपुरतेच राहिलेले आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे. आज शेतीसाठी, पैशासाठी आईवडिलांना बाहेर काढलं जातं, वृद्धाश्रमात टाकलं जातं आणि अलीकडे वृद्धाश्रम निघालेत. ही फार मोठी शोकांतिका आहे. अगोदर वृद्धाश्रम वगैरे नव्हते. कसे का असे ना, किती का त्रास देणार, ते शेवटी किती केलं तर आपले आईवडील आहेत. आपले वृद्ध आईवडील आजारी असू दे, घरात झोपून जरी असले तर हा एक फार मोठा आधार असतो. आणि म्हणून एवढं सांगावं लागतं की खरे आपले गुरु म्हणजे आपले आईवडीलच आहेत. आईवडिलाशिवाय दुसरं कोणीही दैवत नाही आणि आईवडिलाशिवाय आपण कोणासमोरही झुकायचं नाही.
एवढं जरी कळालं तरी फार बरं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या तरुण पिढीला कळालं की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, किती कष्ट केलेत, किती राबलेत, आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आहे, आपण लहानाचं जेव्हा मोठं झालं तेव्हा प्रत्येक अडचणीला कसं सामोरं गेलेत, आपल्याला लहानाचं कसं मोठं केलं आहेत, हे आपल्या आजच्या तरुण पिढीला जरी कळालं तरीसुद्धा गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा खऱ्या अर्थाने झाला असं आपण म्हणता येईल.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.